मित्रांनो, अनुवंशिकता आणि परिस्थितीजन्य आंतरक्रिया आणि अनुभवसिद्ध वादविवाद हा प्रकार हेरिडिटी अँड एन्व्हायरमेंट इंटरॅक्शन याचा आपण याच्यामध्ये अभ्यास करणार आहेत. अनुवंशिकता आणि परिस्थिती ह्या दोन्ही गोष्टी विकासावर काय परिणाम करतात हे आपल्याला अभ्यास करायचा आहे. अनुवंशिक परिस्थिती प्रक्रिया हे आपण बघतोय. आता याच्यामध्ये जे तुम्हाला सांगितलं की बाळाचा जन्म झाला तर मग आपण म्हणतो की कोणी नाकावर, का आपण म्हणतो की कोणी मावशीवर, कोणी मामावर, कोणी मा असं प्रत्येक गोष्ट कोणाकोणाच्या याच्यावर गेलेली असते. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही मिळतात त्या कशाने आपल्याला मिळतात? अनुवंशाने मिळत असतात. जसं आपण आईसारखे दिसतो, आपण वडिलांसारखे दिसतो, काही गोष्टी व आईसारख्या करतो, काही वडिलांसारख्या करतो, काही आजी आजोबासारख्या करतो. ह्या गोष्टी आपल्या हेरिडिटी किंवा अनुवंशिका अनुवंशानेच तिथं मिळत असतात, हे त्यामध्ये तिथं सांगितलेले आहे, बरोबर आहे. आणि परिस्थितीचा आपल्या याच्यावर काय होत असतो? परिणाम होत असतो. परिस्थितीचा आपल्या काय होतो? विकासावर किंवा वाढीवर तिथं परिणाम होत असतो. आता यामध्ये बघा, जन्मपूर्व परिस्थिती, परिस्थितीचे दोन घटक तिथं परिणाम करत असतात. जन्मपूर्व परिस्थिती. आता जन्मपूर्व परिस्थितीमध्ये काय म्हटले? या मातेची स्थिती, आहार, व्यायाम, औषध उपचार, रक्तातील पोषक घटक, आईची स्थिती, परत वि गर्भाच्या विकासावर परिणाम होत होता. गर्भावस्थेमध्ये पेशीचे विभाजन होऊन पेशीचा विकास झाल्यावर जीवनासाठी आवश्यक असलेल्या रासायनिक क्रिया ह्या प्रत्येक पेशीमध्ये काय असतात? घडत असतात. हार्मोनचा विकास हा मोठ्या प्रमाणात तिथं होत असतो आणि हे स्राव गर्भाच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे पडतात. त्यामुळे जन्मोत्तर किंवा जन्मपूर्व परिस्थिती ही खूप खूप महत्त्वाची असते. नंतर त्यामध्ये त्यांनी सांगितले जन्मपूर्व जन्मोत्तर परिस्थिती. बाळाचा जन्म झाल्यानंतर जन्मोत्तर कुटुंब, शाळा, समाज, काय म्हणतो संस्कृती, व्यवसाय हे घटक त्याच्यामुळे काय होतं, जन्मोत्तर परिस्थितीवर जास्तीत जास्त परिणाम करत असतात. आता बालकाच्या विकास हे करत असतात. स्टेफन्स यांच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, बालक जेवढ्या काळापर्यंत चांगल्या वातावरणात राहील तेवढ्याच परिणाम चांगल्या वृत्तीने ते प्रवृत्त होत असते. बालक हुशार पाल्यांसोबत अधिक काळापर्यंत राहील तर तो काय अधिक बुद्धिमान, चातुर होतो. जे आणि तसेच बालक जेवढ्या अधिक काळापर्यंत हानिकारक या वाईट वातावरणामधील तसा त्याचा दर्जा घसरत असतो. म्हणजे बालकाला कोणते वातावरण वातावरण हे पडतं त्याच्यावर तिथं खूप महत्त्वाचा परिणाम होत असतो. दुसरा घटक त्यांनी सांगितलेला आहे अनुवंश जनु अभिव्यक्ती परिस्थितीची भूमिका, जनुकांची परिस्थिती भूमिका. आता यामध्ये परिस्थितीच्या घटकातून जेव्हा प्रभावी होते, स्वभाव हा बालकांच्या बालकाचे वारंवार उत्तेजित असते आणि भाविक होणे स्वभावगुण तिथं होत असतं. म्हणजे जन्मतः इतरांपेक्षा बरीच काही शारीरिक हालचाल महत्त्वाची ते तिथं खूप महत्त्वाचे राहत असतात. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की मेंदूमध्ये लिनिक्स सिस्टीमची उत्तेजना वेगळी असते. चार पाच वर्षाचे होतात तेव्हा बालक शिक्षक होतात तेव्हा पालक शिक्षक त्यांना लाजाळू असे म्हणतात, पण नेहमीच लाजाळू होत नाही, तर ते समन्वयापेक्षा तिथं वेगळी तिथं असतात, हे त्यामध्ये सांगितलेलं आहे. बरेच वेळेस पालक आणि बालकांसाठी परिस्थिती ही काय भिन्न भिन्न असते, का बालक पालकांसाठी नवीन संधी तिथं उपलब्ध करून देत असतात, हे त्यामध्ये आपण लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. परिस्थितीजन्यमध्ये त्यांच्यासाठी की जीन जीवारूपानुसार काही प्रत्यक्ष याच्यामध्ये प्रत्यक्ष वजनामध्ये खूप फरक असू शकतो. काही व्यक्ती सापेक्षता बारीक असतील तर बारीकपणाच्या एका विशिष्ट पातक पलीकडे ती व्यक्ती कधीच तिथं जाऊ शकत नाही. त्यामुळे हे यामध्ये सांगितले अलिन्स यांनी जीन परिस्थितीनुसार जीन प्रारूप हे महत्त्वाचे आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे. म्हणजे जीन प्रा परिस्थितीचे जीन प्रारूप परिस्थिती घटकाचा काहीतरी परिणाम होत काय नाही. म्हणजे दुसऱ्या महायुद्धात दुष्काळामुळे ज्या गर्भवती स्त्रियांमध्ये कुपोषण झाले त्या अर्भकावर शारीरिक बौद्धिक विपरीत परिणाम तिथं झाले, हे त्यामध्ये महत्त्वाचे सांगितलेलं आहे. शिवाय उंची बाबतीत आहे. आता पुढच्या घटकाचा जेव्हा आपण विचार करतो अनुवंशिकता, अनुवंशिकतेमुळे पुढील घटकांचा प्रभाव तिथं महत्त्वाचा असतो. ज्या अनुवंशामुळे जन्मणाऱ्या बालकाची काय होते, लिंग निर्धारित तिथं होत असते. नंतर शारीरिक लक्षणामध्ये शरीराची ठेवण, शरीराची ठेवण, चेहऱ्याची ठेवण, त्वचेचे रंग, डोळ्याचा रंग, केसाचा आकार हे शारीरिक लक्षणं तिथं महत्त्वाचे असतात. बुद्धिमत्ता ही अनुवंशिक देणगी आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितले गोवाड यांच्या मते मंदबुद्धीच्या आईवडिलांची संतती ही मंदबुद्धीची आणि कुशाग्र बुद्धीची किंवा माता-पितांची सतत कुशाग्र बुद्धीची असते, अर्थात अनुवंशिकतेची असते, हे त्यामध्ये तिथं सांगितलेले आहे. अर्थात अनुवंशिकतेने बुद्धी विकासासाठी उपलब्ध परिस्थिती अत्यंत होणे आवश्यक असतं. उपजत आणि अनुभवसिद्ध वादविवाद.
आता लोकांचे वर्तन किती प्रमाणात उपजत गुणधर्मामुळे, किती प्रमाणात सामाजिक वातावरणामुळे निर्माण होते, हे अनेक विषयामध्ये शास्त्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वाद तिथे चालू आहे. उपजत जसे आपले गुण असतात तशा प्रकारे आपण वागतो, बोलतो, ह्या त्या प्रकारे आहे. पण मग अनुवंशिकतेने येतात का उपजत याच्याने येतात, ह्या गोष्टींचा जेव्हा आपण विचार करतो, उपजत आणि अनुवंशिक प्रभाव ह्या तिथं मोठ्या प्रमाणात फरक तिथं पडत असतो. आता विकास विकासवाद्यांच्या मते जे काही महत्त्वाचे सांगितले, विकासवादाची मर्यादा परिपक्वाने किंवा अनुवंशिकतेने तिथे ठरवली जात असते, परंतु काही मर्यादा पलीकडे नेण्याचे काम अनुकूल परिस्थितीच तिथं करत असते. मानवातील विविधता किंवा व्यक्तिभिन्नता ही केवळ परिपक्वनातून येते, अध्ययन क्षमतेमुळे पण निर्माण होत असते. विकासाचे विशिष्ट वेळापत्रक असते, त्या वेळापत्रकाने प्रगती होणं किंवा अध्ययन होणं खूप महत्त्वाचे असतं. बऱ्याच वेळेस बघा, विकास हा अनुवंशिक आहे की अनुभवातून येतो किंवा याच्या अनुवंशिकतेतून येतो किंवा कदाचित ते मातापित्यांचे लक्ष वेधून घेतं, हे वातावरण तिथं मोठ्या प्रमाणात तिथं निर्माण होत असते. म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या बाळाच्या वर्तनावर किंवा वागण्या बोलण्यावर याच्यावर जास्तीत जास्त आपण काय म्हणतो, व्यक्तीचा अनुवंशिकता आणि परिस्थिती हे दोन्ही घटक मोठ्या प्रमाणात परिणाम करत असतात. थांब थांबूया विद्यार्थ्यांना आपण इथे.